नमस्कार. येत्या 2 तारखेला आणि 3 तारखेला एक बिनजोडचे तसेच ओपनचे मैदानसुद्धा होत आहे आणि त्या मैदानांविषयी एक आपण थोडक्यात जाणून घेऊया, कारण त्या मैदानांवर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील. त्यामध्ये बकासूर, सर्जा, पिस्टन, मथुर व इतर सर्व काही टॉपचे बैल पाहावयास मिळणार आहेत. बिनजोडचे मैदान होत आहे 2 तारखेला. हे मैदान नागपंचमीनिमित्त होणार आहे आणि या बिनजोडच्या मैदानाचे ठिकाण असणार आहे खेराड विटा, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे हे बिनजोडचे मैदान होणार आहे 2 ऑगस्ट शुक्रवारी. बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे आणि या मैदानावर 15% कटिंग असणार आहे. त्याचबरोबर मोठ्या गाड्यांच्या शर्यती असल्या त्यांना ट्रॉफी बक्षीस देण्यात येईल असे या बिनजोडच्या नियोजकांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, या खेराड विटा या मैदानावर बिनजोडच्या बकासूर हा 100% असणार आहे, कारण बकासूरचे बिनजोडचे मालक जे काही ज्यांच्या नावाने बकासूर धावतो बिनजोडमध्ये, सचिन शेठ घरत हे सुद्धा या मैदानावर येणार आहेत. आमंत्रित त्यांना येथे केलेले आहे, त्यामुळे बकासूरसुद्धा नक्की येथे असणार आहे. त्यानंतर बरेचसे टॉपचे बैलसुद्धा या बिनजोडच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळतील. त्यानंतर पाहूया 3 तारखेच्या मैदानाविषयक. तर हे 3 तारखेचे मैदान होणार आहे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त. या मैदानाचे नाव असणार आहे अजितदादा केसरी 2024 भव्य बैलगाडा शर्यत, शनिवार दिनांक 3/8/2024. या मैदानाचे पर्व असणार आहे तिसरे आणि मैदानावर या प्रवेश फी असणार आहे 1100 रुपये. आता बक्षिसे पाहूया कोणकोणती आहेत. पहिले बक्षीस आहे 1,11,000, दुसरे बक्षीस आहे 71,000, तिसरे 51 आहे, चौथे 31 आहे, पाचवे 21, सहावे 15, सातवे 11, आठवे 10 अशा प्रकारे बक्षिसे आहेत. आणि या मैदानाचे ठिकाण आहे स्वर्गीय प्रतापभाऊ जगताप मैदान, ठाकळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे आहे. म्हणजे मुळात हे मैदान होणार आहे ठाकळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे आणि हे ओपनचे मैदान असणार आहे. आणि ओपनचे मैदान असल्यामुळे आपणास सर्व टॉपचे बैल या मैदानावर पाहावयास मिळतील.
सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या मागे झालेल्या खटावच्या मैदानावर एक नंबरचे मानकरी होते, ते सुद्धा या मैदानावर असणार आहेत. बकासूर आहे आणि इतर सर्वच टॉपचे बैल असणार आहेत, कारण हल्ली ओपनची मैदानं ही क्वचितच होत आहेत, त्यामुळे या मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी. नमस्कार.